शेतकरी बांधवांसाठी ही एक जबरदस्त संधी आहे. जरा विचार करा, एका साध्या अर्जावर एक ते तीन लाख रुपयांपर्यंतचं कर्ज आणि तेही फक्त चार टक्के व्याजदराने. आणि गंमत म्हणजे ही योजना आता फक्त पिकांपुरती मर्यादित नाहीये. चला तर मग या योजनेबद्दल सगळं काही सविस्तरपणे जाणून घेऊया. हो, बरोबर ऐकले, फक्त चार टक्के. किसान क्रेडिट कार्ड योजनेचं हेच तर सगळ्यात मोठं आणि महत्त्वाचं वचन आहे. अर्थात कर्जाची परतफेड वेळेवर केली तरच सरकारी सवलत मिळून व्याजदर इतका कमी होतो. तर या योजनेचा मूळ फायदा अगदी सरळ आणि सोपा आहे, कमी व्याजदरात वेळेवर कर्ज. पण आता या योजनेची व्याप्ती खूप वाढली आहे. म्हणजे आता यात फक्त शेतीच नाही तर पशुपालन आणि मत्स्यपालनाचाही समावेश झाला आहे. ठीक आहे, चला तर मग या योजनेला जरा जवळून पाहूया. हे किसान क्रेडिट कार्ड म्हणजे नक्की आहे तरी काय? एकोणीसशे अठ्ठ्याण्णवमध्ये सुरू झालेली ही योजना आज शेतकऱ्यांसाठी इतकी महत्त्वाची का ठरतीये ते समजून घेऊया. अगदी सोप्या भाषेत सांगायचं झालं तर kcc म्हणजे बँकेकडून मिळणारं एक लवचिक कर्ज आहे. शेतकऱ्यांना जेव्हा आणि जशी गरज असेल तेव्हा ते या खात्यातून पैसे काढू शकतात. यामुळे ऐन वेळेला सावकाराच्या दारात जाण्याची गरजच पडत नाही. या योजनेत काय काय येतं हे पाहिलं तर आश्चर्य वाटेल. हे कर्ज फक्त बियाणं किंवा खतांपुरतं नाहीये. यात पंप दुरुस्ती, मजुरीचा खर्च, अगदी कापणीनंतरच्या खर्चाचाही समावेश आहे. आणि सगळ्यात भारी गोष्ट म्हणजे आता गाई, म्हशी, शेळ्या, मेंढ्या आणि हो, मत्स्यपालनासाठी सुद्धा यातून कर्ज घेता येतं. चला आता आपण या योजनेचे महत्त्वाचे नियम, या कार्डसाठी कोण अर्ज करू शकतं आणि याचे नेमके फायदे काय आहेत हे समजून घेऊया. आणि हो, ही सगळी माहिती थेट रिझर्व्ह बँकेच्या अधिकृत नियमांवर आधारित आहे. ही एक खूपच महत्त्वाची आणि मस्त सुधारणा आहे. आता kcc म्हणजे फक्त जुन्या पद्धतीचं पासबुक नाही, तर ते थेट एक स्मार्ट डेबिट कार्ड आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ आता कधीही कुठेही एटीएममधून पैसे काढता येतात किंवा दुकानातल्या मशीनवर थेट कार्ड वापरून खरेदी करता येते. बरं, केसीसीमधून जे कर्ज मिळतं ना, ते मुख्यत्वे दोन प्रकारचं असतं. एक आहे अल्पमुदतीचं कर्ज, म्हणजे जे पिकाच्या लागवडीसाठी, खतं, औषधं किंवा कापणीच्या खर्चासाठी वापरलं जातं. आणि दुसरं आहे मुदत कर्ज, जे एखादं मोठं काम, जसं की पंपसेट बसवणं, पाण्याची सोय करणं किंवा जनावरं खरेदी करण्यासाठी असतं. आता सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न, तो म्हणजे तारणाचा. काही गहाण ठेवावं लागतं का? तर ऐका, आरबीआयच्या नियमानुसार एक लाख साठ हजार रुपयांपर्यंतच्या कर्जासाठी कोणतंही जमिनीचं तारण लागत नाही. शेतात येणारं पीक हेच तारण मानलं जातं. आणि जर एखाद्या कंपनीसोबत करार करून शेती करत असाल तर तीन लाखांपर्यंतचं कर्जही तारणमुक्त मिळू शकतं.
हे कार्ड एकदा मिळालं की पाच वर्ष चिंता नाही. दरवर्षी फक्त एक छोटीशी सोपी प्रक्रिया करून याचं नूतनीकरण करता येतं. म्हणजे पहिल्यांदा अर्ज करताना थोडी कागदपत्र लागतील, पण एकदा कार्ड मिळालं की पुढच्या वर्षीपासून फक्त एक साधा अर्ज भरला की काम झालं. या योजनेचं आणखी एक वैशिष्ट्य म्हणजे ती खूप लोकांना सामावून घेते. फक्त ज्यांच्या नावावर जमीन आहे तेच नाही, तर जे भाडेतत्वावर शेती करतात किंवा वाटेकरी आहेत ते सुद्धा अर्ज करू शकतात. इतकंच नाही, बचत गट, पशुपालक, मत्स्यपालक या सगळ्यांसाठी ही योजना खुली आहे. ठीक आहे, नियम वगैरे तर समजले, पण आता प्रश्न हा आहे की अर्ज करायचा कसा? घाबरू नका. चला आता ती सोपी प्रक्रिया स्टेप बाय स्टेप समजून घेऊया. बघा, प्रक्रिया खरंच खूप सोपी आहे. सगळ्यात आधी काय करायचं तर आपल्या जवळच्या कोणत्याही बँकेत जायचं, तिथे kcc फॉर्म मागायचा. तो भरून सोबत आपलं आधार कार्ड, जमिनीचा सातबारा उतारा अशी काही महत्त्वाची कागदपत्र जोडावी लागतात. मग बँक सगळं तपासून आपल्या जमिनीनुसार कर्जाची मर्यादा ठरवते. एकदा का मंजुरी मिळाली की तुम्हाला तुमचं स्मार्ट कार्ड मिळतं आणि मग मग पाहिजे तेव्हा एटीएममधून पैसे काढा. पण कधीकधी असंही होतं की बँक अर्ज मंजूर करत नाही. मग काय करायचं? अशा वेळी खचून जायचं कारण नाही. त्यावरही काही ठोस उपाय आहेत. चला त्याबद्दलच बोलूया. समजा काही कारणाने अर्ज नाकारला गेलाच, तर अजिबात काळजी करायची नाही. प्रत्येक अडचणीवर काहीतरी तोडगा असतोच आणि इथे तर नक्कीच काही मार्ग आहेत. आता बघूया की अर्ज सहसा का नाकारला जातो आणि त्यावर काय करता येतं. समजा सातबाऱ्यावर नाव नाहीये, तर मग वारसा हक्काची कागदपत्र किंवा भाडेकरार दाखवता येतो. जुनं कर्ज थकलं असेल तर बँकेला वन टाइम सेटलमेंट म्हणजे तडजोडीबद्दल विचारा. आणि जर बँकेतले अधिकारीच सहकार्य करत नसतील तर मग त्यांची तक्रार करण्याचाही मार्ग आहे. मग तक्रार करायची म्हणजे कुठे? तर ऐका, प्रत्येक जिल्ह्यात एक लीड बँक मॅनेजर असतो, त्यांच्याकडे जाता येतं. किंवा मग राज्यस्तरीय बँकर समिती असते, त्यांच्याकडे तक्रार करता येते. आणि जिल्हा कृषी अधिकारी तर आहेतच मदतीला. त्यामुळे एकटं पडल्यासारखं वाटून घेऊ नका. बरं, हे सगळे नियम आणि प्रक्रिया तर झाल्या, पण या सगळ्याचा खरं तर शेतकऱ्याच्या आयुष्यात काय फरक पडतो? चला एका छोट्याशा उदाहरणावरून हे समजून घेऊया. रामरावांसारख्या अनेक शेतकऱ्यांसाठी kcc हे एक वरदान ठरलं आहे. त्यांनी वेळेवर कर्ज घेतलं, शेतीची सगळी कामं मार्गी लावली आणि पीक आल्यावर वेळेच्या आत कर्ज परत केलं. आणि त्यांना व्याज किती लागलं माहितीये? फक्त चार टक्के. म्हणूनच म्हणतात kcc ही शेतकऱ्यांसाठी खऱ्या अर्थाने एक आर्थिक ढाल आहे. तर किसान क्रेडिट कार्ड हे प्रत्येक शेतकऱ्याच्या हातातलं एक मोठं आणि महत्त्वाचं साधन आहे. आता विचार हा करायचा आहे की आपल्या शेतीच्या प्रगतीसाठी आणि खऱ्या आर्थिक स्वातंत्र्याकडे पहिलं पाऊल टाकण्याची हीच ती योग्य वेळ आहे का?